महिला सशक्तीकरणासाठी आणि विकासासाठी भीमथडी जत्रा प्रेरणादायक व दिशादर्शक: माननीय शरद पवार. सध्या पुण्याच्या कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरल ग्राउंड, सिंचन नगर येथे सुरू असलेल्या भीमथडी जत्रेत आदरणीय श्री पवारसाहेब यांनी भेट देऊन स्टॉल धारकांशी संवाद साधला. जत्रेच्या विविध विभागांना भेट देताना श्री पवार यांनी कलाकार, कारागीर, शेतकरी व बचत गटांशी संवाद साधला आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण वारशाचे तसेच नाविन्यपूर्णतेचे प्रदर्शन करण्यासाठी समर्पित असलेल्या भीमथडीच्या कार्याचे कौतुक केले. आपल्या भाषणात श्री पवार यांनी भीमथडीच्या जत्रेच्या महत्त्वावर प्रकाश टाकताना भीमथडीने ग्रामीण शहरी दरी कमी करण्यासाठी या जत्रेने ग्रामीण समुदायांना, विशेषतः महिला उद्योजकांना सक्षम करण्याचे काम केले असल्याचे सांगितले. यावर्षीची भीमथडी जत्रा पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब पवार यांच्या 25व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना समर्पित केली असून या भीमथडीचे वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे होते.
असं आहे की मी भीमथडी जत्रा
महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यांचा सहभाग, त्यामध्ये अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, जालना, यवतमाळ, अमरावती, सोलापूर, भंडारा, नाशिक, रत्नागिरी, पालघर, रायगड, मुंबई, हिंगोली, नंदुरबार, जळगाव, धुळे, बीड, लातूर व नागपूर यामधील एकूण तब्बल 300 महिला बचत गट व महिला उद्योजिका यांचे स्टॉल आहेत.
याला आता 28 झाली. ही कन्सेप्ट ही पाच प्रतिष्ठान बनवतं या संस्थेच्या वतीने सुरू झाली आणि यावेळच्या यात्रेचं वैशिष्ट्य हे
महाराष्ट्रासह 13 राज्यांचा सहभाग, यामध्ये महाराष्ट्र, दिल्ली, कर्नाटक, गुजरात, तेलंगणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आसाम, आंध्र प्रदेश, बिहार, राजस्थान, काश्मीर व पश्चिम बंगाल या राज्यातील हस्तकलेचे एकूण 30 स्टॉल आहेत.
की दुसरीकडे संस्था कुंभारीमध्ये पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब पवार यांचं योगदान फार मोठं आहे आणि यंदाच्या वर्षी त्यांची 45 पुण्यतिथी आहे आणि त्यामुळे यावेळची जत्रा ही डॉक्टर अप्पासाहेब पवार यांना समर्पित केलेली आहे.
GI मानांकन असलेले 6 स्टॉल असून त्यामध्ये सोलापूरची ज्वारी, आजरा येथील तांदूळ, रत्नागिरीचा कोकणी मेवा, जालन्याची मोसंबी, यवतमाळची हळद इत्यादी पदार्थ पुणेकरांच्या पसंतीस उतरत आहेत.
या जत्रेला प्रचंड प्रतिसाद नेहमीच असतो, पण यावेळेला महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा विशेषतः तेलंगणा आणि काही राज्यातून अधिक प्रतिसाद मिळालेला दिसतो.
चालू भीमथडीत शेतकरी उत्पादक कंपन्यांचे 20 स्टॉल्स आहेत. भीमथडीच्या माध्यमातून आजपर्यंत उभे राहिलेले उद्योग संतकृपा महिला गृहउद्योग, येसूर मसाले उद्योग, साधना किचन यासारखे 14 मोठे उद्योग उभे राहिले आहेत. तर 313 लघु उद्योग महिला बचत गटांना उभे केले आहेत.
आणि त्यामुळे भीमथडीचं काम आता देश पातळीवर जात आहे आणि देश पातळीवर ठिकठिकाणी जे उत्तम कलावंत आहेत त्या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये होतो.
चालू वर्षी भीमथडीत 4 कोटी 50 लाखांची उलाढाल अपेक्षित आहे. या सर्वांच्या माध्यमातून भीमथडी जत्रा बचत गटांसाठी आदर्श व्यासपीठ बनली आहे, ज्याद्वारे महिला उद्योजक आपल्या कार्यक्षेत्रात नवीन उंची गाठू शकतात.
मी यापेक्षा अधिक काही माहिती देत नाही, परंतु या जत्रेचं जे वैशिष्ट्य आहे त्या संबंधीची अधिक माहिती आपल्याला मिळेल.
भेटीदरम्यान श्री पवार यांनी जत्रेतील प्रमुख आकर्षणांना भेट दिली. त्यामध्ये आप्पासाहेब पवार दालन, शेतकरी उत्पादन विभाग, भौगोलिक मानांकन विभाग.